ती बोलते नको जाऊ.
ये इथे, येते मी, येते, नको ना, नको ना.
ए पायात येईल, पायात येईल, थांब थांब थांब, ये इकडे इकडे ये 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 इथे ये. तिकडे जा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि घर लॉक केलंय, सगळं सामान गाडीत भरलंय आणि आम्ही निघालोय एका आठवड्यासाठी ठाण्याला. देवाचा आशीर्वाद घेतलाय. हे महापुरुषाचं देवस्थान आहे. सो पाया पडला, स्वामींचा आशीर्वाद घेतला, पावनादेवीचा आशीर्वाद घेतला, आईबापांना फोन केला. सकाळी भरपूर पाऊस होता आणि आता पाऊस जरा थांबलाय. सकाळचे 6:15 वाजलेत, ट्रेन 7:30ची आहे. सो अजून तरी ऑन टाईम आहोत. चला गणपती बाप्पा. तर मंडळी सकाळचे 7 वाजलेत, आपण पोचलोय कणकवली रेल्वे स्टेशनला. आपली ट्रेन आहे तिरुवनंतपुरम, जी 7:30 वाजता दाखवते. आई बाप्पा पाऊस होता म्हणून येणार नव्हते, पण नंतर पाऊस थांबला तर आई बाप्पा बोलले आम्ही येतोय. तर ते आम्हाला म्हणजे मला, श्वेताला आणि राजवीरला बाय बाय करायला येतात. सगळं सामान मी घेऊन आलोय. 1, 2, ही अळूची पानं, फणस आणि ही पिशवी पाटील लावायची, एक बाबूची पिशवी माझ्या पाटील आहे. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. फायनली आपण जायला निघालो ठाण्याला आणि सकाळी लवकर उठलेलो, 4:30ला उठलोय, तयारी करतोय. पाऊस धोधो होता सकाळी उठलो तेव्हा, आता जरा कमी झालाय. आई बाप्पा एक 10 मिनिटात पोहोचतील, मग त्यांच्यासोबत जरा गप्पा टप्पा होतील. नाम लिया और मेरी माँ हाजीर. काय आई, कशाला गरज होती का? हा
कुठे आहे?
कोण ते गेले बघू, ट्रेन मधनं गेले ते पुढे. हा पप्पा कुठे आहेत?
येतो.
मग आता मजा मजा येणार आहेस काय?
बघूया.
बर. रात्रीची मँगलोर आली आहे सकाळी 7:15ला, 7ला, उशीर झाला. आणि पप्पा तिकडे राजवीरला घेऊन आहेत, आई तिथे आहे. आणि एक बबन द्या छोटा, तो 10वाला. तुला काय?
कॉफी पियायचं.
तर परफेक्ट 7 वाजून 40 मिनिटांनी ट्रेन आली आहे. अजून प्लॅटफॉर्मला नाही आली. आता ये हो काय चाललो गेलो. तरी आई बाप्पा आले म्हणून बरं, सामान चढूक तेवढीच मदत. स्लो झालो होतो. आई बाय बाय, टेक केअर. हा चला बाप्पा.
टाटा. इकडे बघ, इकडे दाखव.
आता नाही.
नाही बघायचं ध्यान नाही.
ए
टाटा.
बाय. ओके, तर आमची सीट मिडल आणि अप्पर आहे. खास AC coach book केलेला, म्हणजे बाहेरच्या गाड्यांचा जास्त आवाज होणार नाही म्हणून. अजून लहान आहे, दचकतो तो. आणि अजून जास्त कोणची सकाळ झालेली दिसत नाही, सगळे बोरनुसात झोपले आहेत. तर हे उठल्याशिवाय न्यारी आहेत की नाही माहित नाही. आम्ही आधी काय खालाव नाही, उपाशी आहो. बघू आता राजवीरला दूध पाजून घेतो आणि मग आमच्या पोटा पाण्याचा शोध लावतो. तर मंडळी न्याहारी आली आहे. कुठलं स्टेशन? राजापुरीला. पाऊस. आणि आता श्वेताने घेतलाय पोहा. बरे आहेत?
देव तुमचं भलं करो, खूप भूक लागलेली.
बरे आहेत का?
पैसे वाचवले माझे ई ऑर्डरिंगचे.
चलो न्याहारी करू घेऊ. तरव लहान काढतं तरव तो बघ, ते काय काढतात बायका ते बघ तिथल्या.
कुठे? तर आपल्याला इथून लहान दिसतोय जा.
हे बघ चिखल केलं इथे.
अरे पण झालाय बऱ्यापैकी, आपल्याला इथून लहान दिसतोय तो.
लय लवकर झाली हा यंदा सगळ्यांची शेती.
पाऊसच लवकर आला.
आम्ही मागं जाऊ. बराच वेळ झाला यार एसीत बसलेलो, कंटाळा आला, सवय नाही आम्हाला. अरे यार परत बोगदा. आणि बऱ्याच टायमानंतर असं दिवसा ट्रॅव्हल करतोय, सो खूप छान वाटतंय. सगळी हिरवळ हिरवळ. परत बोगदा. नदीत सगळा तांबडा पाणी आहे.
हम्म.
तू झोपली?
हम्म?
झोपलीस?
हम्म. जागी.
रत्नागिरीला वडापाव खाणार आहेस का?
मग परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
बरं, उठली पाहिजेस पण रत्नागिरी आल्यावर.
हम्म? तुम्ही तर उठाल ना, तुम्ही काय वडापाव खाल्ल्याशिवाय झोपत नाही हे मला माहिती आहे.
सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि आडवलीला क्रॉसिंग लागली आहे. मुंबईवरून येणारी दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस 9:30ला आडवलीला आहे, म्हणजे 10:30 पर्यंत किंवा 11 पर्यंत ती कणकवलीत पोचाक होईल. वाईज पाऊस कमी आहे, काय ढग पळतात बघा कसे. चला रत्नागिरीला खाऊ घेवा नको. ओके, तर आडवली नंतर आता पुन्हा एकदा भोकेला क्रॉसिंग लागली आहे आणि 10 मिनिटं झाली ट्रेन थांबून, अजून पण काय हलायचं नाव नाही. आणि आम्ही आमची मगाची सीट सोडली आहे, कारण आमची जी सीट होती ती मिडल आणि अप्पर होती आणि आम्हाला लोअर हवी आहे. सो आम्ही पुढच्या सीटवर शिफ्ट झालो, जिथे एक लोअर आहे. बाकी झोप तर नाही. मिशीचो पिकलेलो केस कसो बघता माझ्याकडे, म्हणजे सांगता म्हातारो झालं आता.
सरले जवारीचे दिन सरले.
किती छान बसलाय बघा.
तो राम का कस्टमर है, मैंने बिल और ये सब डिटेल भेजा है आपको, वो डिस्पैच कर देंगे यहाँ से, बराबर है?
यांची ट्रेन आखायची तरी.
बात करके एक 900 रेडी है.
व्यायाम व्यायाम. जेवतोय जेवतोय, ब्रंच ब्रंच टाइम.
अरे माकडांची जत्रा आहे. किती आहेत बघा. त्याचं पिल्लू बघ एवढूस आहे. ओ भाई, नजारा बघ.
Wow wow.
बा ती बघ नदी बघ, नदी बघ सोना, नदी बघा.
सॉक्स आम्ही बघतच नाही ना कधी, सॉक्स बघतोय. ते बघ सुना, समोर बघ ना.
काय करायचा, नदी सोडून सॉक्स बघताय हो. तर श्वेताने इथे व्हेज पुलाव मागवलेला आणि त्याच्यासोबत कोशिंबीर दिलेली. पिशवी बघा केवढी मोठी आहे आणि कोशिंबीर बघा.
पाणी.
या काय या.
काहीच नाही येत दूध.
हा ये अगडे.
या बघतोय, हा बघतोय, हा बघतोय.
नजारे खूप छान आहेत हा. दिवसा ट्रॅव्हल करण्याचा एक फायदा आहे, छान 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 बघायला मिळतं.
म्हणून तर म्हणते यावेळी ट्रॅव्हल करूयात जरा, छान पावसाचे दृश्य बघायला मिळतील, आजूबाजूचा नजारा बघायला मिळेल.
Yes yes.
ह्याला बघायला मिळेल म्हणून आले तर आम्ही सॉक्स आणि लेंग्याची नाडी पकडण्यातच मग्न आहोत.
परी आमची हागी आणि हा हागू.
हाऊ.
<laughs> बरं आहे,
छान आहे.
कोशिंबीर फोडलंच नाही,
बघून इच्छा पण नाही होते खायची.
चालू है तो जब बंद हो जाएगा तब
ते रत्नागिरीला इडली कुठून आणली ती एक छान होती.
मस्त होती ना.
आज रात को बंद हो जाएगा, कल सुबह सुबह मैं आऊंगा और फिर बाद में लेकर के
वडापाव एकदम बकवास.
सावर्डा येईल, सावर्डा. आता चिपळूण येत. ओके, तर 1 वाजून गेलाय आणि चिपळूणला पोचलोय. 4 पर्यंतचा टायमिंग आहे ठाण्याचा. काय माहिती पोचतोय का 4 पर्यंत का लेट करतोय. आता मी झोपणार, कारण सकाळी खूप लवकर उठलोय आम्ही, 4ला उठलोय. थोडं झोपायला हवं आता. बघू उठल्यावर मग कुठे पोचतोय आपण. ऐक देवा. एका तासात नैसर्गिक जंगलात बाहेर पडून सिमेंटच्या जंगलात पोचलोय. आता आपण पोचलोय सोमटणे, पनवेलच्या जवळपास. हा, समोसेवाले गेले म्हणजे पनवेलला पोचलो आपण. तर हळूहळू मरशत बन्यानो, हळू.
वीडियो मत बनाओ।
ओके, तर पनवेल सोडून 10 एक मिनिटं झाली आहेत. बॉबीने फोन केलेला, येतो बोललाय तो, आणि सर्वेश येतोय. सो ते दोघं आहेत. दादा गेलाय कामाला, त्याका सुट्टी नाही आज गुरुवार असल्यामुळं. बाकी आम्ही परीकडे उद्या जाऊ. आता सगळ्यात आधी राजवीरला घरी घेऊन जायचं आहे, म्हणजे श्वेताच्या आईच्या घरी. आणि मग तिथे सोडल्यानंतर मग मी आणि माझे मित्र मग आपलं ठाणे आहेच की. पाऊस आहे पण मॉप लागलो आता सो, आणि सगळी हिरवळ करून ठेवल्या ना, वाटते तर छान, पण ठीक आहे, आई पप्पांची आठवण येते. ओके मंडळी, आम्ही उतरलो आहे रेल्वे स्टेशनला. आताच ट्रेन सुटली आहे आणि एक दादा आम्हाला हेल्प करायला लागले म्हणून सामान उतरवायला मदत झाली. आता बघूया.
एवढ्या मागं आली गाडी, इकडे मागे उतरतो आम्ही.
एवढं सामान मी एकट्याने उतरवलंय.
मग काय करू, तिथे एवढ्या लांब ट्रेन आली आहे, मी काय करू त्याला? 6 नंबरला दाखवली आणि 8 नंबरला आली.
ओके, तर आम्ही आता श्वेताला आणि राजवीरला रिक्षातनं पाठवलंय. सामान भरपूर होतं, सो सामान रिक्षातनं गेलंय. बॉबी मला आता कळव्याला सोडायला येतं, मी त्याच्या गाडीवरनं रिक्षाला फॉलो करेन. ट्रॅफिक भरपूर आहे, म्हणजे पोचायला आम्हीच आधी पाहिजे. बाकी पाऊस काय म्हणतोय बॉबी ठाण्यातला? हा, तरी घाम येतोय,
गरम भरपूर होतो, पाऊस पण आहे आणि गरम पण होतो.
गरमी पण आहे. चला आता जाऊन जरा साशेक पिटत आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि काल आम्ही संध्याकाळी 5:30ला घरी पोहोचलो. त्यानंतर खूप धमाल झालेलं, म्हणजे प्रवास तर केलेला एसीत नव्हतो, पण शेवटी प्रवास हा प्रवास असतो, थोडासा आळस येतो. लवकर जेवलो आणि सगळेच लवकर झोपलो. आणि राजवीरची झोप पण अजून पण काय कंप्लीट होत नाही. बाकी आमच्या श्वेताच्या आईच्या घराचं हे नवीन काम झालेलं आहे. म्हणजे जे आधीचं घर होतं ते रिनोव्हेशन करून सगळं उंच केलं आहे हाईटला आणि वरती माळा वगैरे काढलाय. सो मी तुम्हाला थोड्या वेळाने घर दाखवेन. आणि उद्या पूजा ठेवली आहे सत्यनारायणची, आम्ही खास पूजेसाठी म्हणून इल्लो. आणि श्वेताला पण तिच्या आईची खूप आठवण येत होती, सो म्हणाली की जाऊन येऊया. किती महिन्याने आलो आपण?
3.
3 महिन्यांनी आलो. सो पुन्हा कधी येऊ माहीत नाही. आणि आम्ही सांगतोय श्वेताच्या आईला की आता तुम्ही आमच्याकडे चला, म्हणजे तेवढंच श्वेताचं ऑफिस सुरू झाल्यानंतर राजीवकडे लक्ष द्यायला पण होईल आणि श्वेताला पण आईची सोबत होईल. बघू पुढचा पुढे, आत्ता काही सांगू शकत नाही. सो हा ब्लॉग संपवण्याआधी आपण श्वेताचं नवीन, श्वेता आणि तिच्या आईचं
नको, सगळं सेट झाल्यावरच आपण घराची टूर करू.
चालेल, सगळं सेट झालं की आम्ही घराची टूर लावू. मी आता बाहेर जातो. तर दो दो पाऊस आलेला आहे आणि वरती माळ्यावर कपाट चढवायचं होतं, पण आता काय वाटत नाही. आणि ही माझी लाडकी मेहुणी आहे जी घर बसल्या काम करते. घर बसल्या काम करावा आणि पैसे कमवा. काय माहिती आता तो कधी जाता. अरे रे बिचारे. तर आम्ही मुंबईला येऊन थोडेसे जुने झालोय आणि तब्बल 2 वर्षांनी पुन्हा एकदा Memory creation.
बस. 1.5. ह्या डिसेंबरला 2 होणार.
दीड झाला. हा अजून तसाच आहे, हा जरासा बारीक वाटतोय. तर Decoration साठी आलेत, उद्या पूजा आहे सत्यनारायणची, त्यासाठी खास आम्ही इथे आलोय. श्वेताच्या घराचं हे नवीन काम झालंय. हे आजोबा आलेत गावावरून पूजेसाठी. आणि तुम्ही जर आधीपासून व्हिडिओ बघत असाल तर आधीचं घर आणि आत्ताचं घर तुम्हाला फरक दिसत असेल. आणि हे एवढं सगळं सामान कुठून घेऊन आलात तुम्ही?
कल्याण.
कल्याणवरून. बाकी घरचे बरे आहात?
एकदम.
ओके. तर आता पूर्ण काम झालं की दाखवतो कसं केलं Decoration. आणि त्यानंतर
एक टेबल
टेबल आहे.
ताईला घेऊन जायचं आहे शॉपिंगला, उद्याच्या पूजेची शॉपिंग.
त्याचे पट्टे बाहेर
राजीव कुठे?
ठीक आहे.
माया
शिफ्ट वरती कोण आहे सोबत?
अंकल आहे, अंकल आजोबा आहे.
अंकल म्हणजे. ओके, राहत आहे का आता?
मग कशाला कुठे?
तर ही जी भिंत आहे ही म्हणजे जेवढ्या सगळ्या भिंती आहेत तेवढ्या सगळ्या टाईल्सच आहेत, त्यामुळे त्याने जो जुगाड आणलेला तो चिटकत नव्हता, त्यामुळे वेगळं काहीतरी आणायचं होतं. तर आता आणलंय, बघूया आता त्यावर राहतंय का. बिचाऱ्यांका आमच्यामुळं त्रास त्याला तुमचा. तर या साईडला पडदा लावल्यानंतर त्यांनी खूप मेहनतीने ही एक फुलांची लाईन लावली आहे, ही लाईन लावली आहे इथे. आता इथून हे पुढे असं कंटिन्यू होणार आहे. या साईडला वरती लागणार आहे का? या साईडला फुलांची
फुलांची नाही, फुलांची
इथून लावतो.
ओके. आणि हां, बाहेर दरवाजाला पण फुलांची लावली.
याला वर घ्या अजून आणि याला याच्यावर लाईट सेटिंग.
हे सगळं आपल्याला उद्या पूजेच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तुझा इन्स्टा ID काय म्हणालास?
Memory creation event planning
Memory creation event planner. आणि तुम्ही कुठून हे सगळं करता? कल्याणवरून.
Kalyan.
Okay. काय काय ऑर्डर घेता, कसल्या कसल्या ऑर्डर घेता?
All decoration, लग्न वगैरे सगळं सगळं,
म्हणजे जेवढे काही इव्हेंट्स असतात त्या सगळ्यांची तुम्ही ऑर्डर घेता.
डेस्टिनेशन वेडिंग वेडिंग
तरी किती माणसांपर्यंत असं काय केवढाही मोठा इव्हेंट असू दे हँडल करता?
हजारे आले तरी काय प्रॉब्लेम नाही.
हां ना. मग मोबाईल नंबर काय तुझा?
7506331776.
7506331776, जो तुम्हाला वरती स्क्रीनवर पण दिसतोय. भावाला नक्की फोन करा, इन्स्टाला फॉलो करा आणि उद्याचं Decoration बघून झाल्यानंतर कमेंट करा की या दोघांनी मिळून हे Decoration कसं केलंय. Thank you. तर आपण ताईसोबत आलो आहोत आपल्या ठाणा मार्केटला. आई समोर बघता ही अमरदाची आई, अमरदाचे बाबा यांचं मंदिर तिथे कुटीर उद्योगच्या परफेक्ट समोर यांचं दुकान आहे. आणि उद्या सत्यनारायणची पूजा आहे, त्यामुळे आम्ही सगळं साहित्य घ्यायला आलोय. अजून बरंचसं काय काय घ्यायचं आहे. ही गाडी दिली आहे आपल्याला एकता काकींनी, म्हणजे शुभम सोडायला आलेला. सो thank you काकी, thank you Shubham. आणि अजून काय काय वाचतायत आई मोबाईलमधलं आणि देत आहेत काढून, बघूया. आणि कधी आलात तर नक्की या दुकानाला भेट द्या. तर ताई आमची गेली आहे गुळ खोबऱ्याची वाटी घ्यायला आणि मिरची आहे गरम. ही कशी
280,
आणि ही?
ती 240.
ओके. पाटी टेकलीस पण टी शर्टची वाट लावल्या ना ताईन. काकांकडे बरंच काय काय आहे. भीमसेन कापूर गाडीत वापरतात ना. ओके, तर आता आम्ही फिश मार्केटच्या इथे आहोत ठाण्यात. आणि ते आधी गजानन वडापाव होता, आता साई वडापाव झाला त्याचा. सगळं किती पटापट बदलतंय. आणि इथल्या मिरच्या बघून खरंच माझा जीव जळतोय यार. आणि आता इथे फळं घेऊन झाली की आम्ही पत्रावळी घ्यायला जाणार. पत्रावळी घेऊन झाली की मग आम्ही वेपर्स आणि कचोरी घ्यायचे ते घेणार. ते घेऊन झालं की मग आम्ही घरी जाणार. 30
हे 30 द्या.
तेच नाही, 100 पीसचे पॅकेट आहे.
ताईचं आमच्या मन ना
50 रुपयाला 100 आहे.
किती?
50ला 100
50 रुपयाला 100 पीस आहे.
घेऊच नको, मी तर बोलतो.
हे बघा, हे पाहिजे ते हे घ्या. 20 रुपयाला 25 आहे.
मग हे दे 50. शेवटी तुझ्या मनासारखाच झाला ताई. मी माका आधी गेलो टुबच बसलाय. आणि काय घेऊचा?
आणि ते हे काय
गार्बेज बॅग
ओके.
झालं ना?
चालेल.
ओके दादा, बिल कर. आम्ही आत्ता आलोय कचोरी आणि वेफर्स घ्यायला आणि ते लहानपणीच्या आठवणी आहेत सगळ्या. लिंबाच्या गोळ्या, पेपरमिंटच्या गोळ्या, श्रीखंडाच्या गोळ्या, बडीशेप, हे पहिले बसच्या आकाराची यायची, प्राण्यांची आकाराची हे यायची. अजून एक काळा चारा बोरासारखा यायचा. आणि पाणीपुरीची एक वेगळी पुरी बघायला मिळाली ते आज. ओके, तर अजून पण मार्केटमध्येच आहोत. ताईचं काय भागत नाही आमची. अजून काय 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 स्वतःची खरेदी करायला गेली, ती आलीच नाही. 20-25 मिनिटं झाली, एकटाच उभा आहे आणि सगळं सामान गाडीवर तसंच आहे. बाकी हा प्रवासाचा छोटासा व्हिडिओ आणि आतापर्यंत आपण जे काही बघितलं व्हिडिओमध्ये आणि सासूबाईंच्या घराचं जे काम झालं त्याची उद्या पूजा आहे सत्यनारायणची. आपल्या वास्तुशांतीला जे गुरुजी आलेले पेडणेकर गुरुजी, तेच गुरुजी येणार आहेत. तुम्हाला जर असंच छान छान Decoration वगैरे करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मेमरी क्रिएशनचा नंबर देतोय. आणि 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 अजून काय सांगितलेलं, अजून काय नाही. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. राजवीरचा प्रवास खूप छान झाला. उकळून तर आलोय. आई पप्पा पण येण्याचे चान्सेस आहेत, पण ते पूजेला नाही, पावकीची मिटिंग आमच्या, त्यासाठी पप्पा येतात. पप्पांसोबत आई पण येते, म्हणजे परीला भेटणं होईल. मी परीला भेटायला नाही गेलोय कारण आजचा दिवस पूर्ण माझा खूप रशमध्ये गेलाय. ते सामान विमान चढवणं, श्वेताला सक्का भाऊ नसल्यामुळे सगळी धावपळ सागरदा मला आम्हाला दोघांना मिळून करायला लागते. पिल्लूची शाळा चालू असल्यामुळे तो तिकडे अडकला गेलाय. घराचं काम करताना तो बिचारा इथेच होता अडकून, त्यामुळे आता त्याला बोलवणं मस्त नाही. सो परीला भेटायला मी कदाचित उद्या जाईन किंवा उद्या दादा वहिनी येतील, त्यांना पण आमंत्रण पाठवलेलं आहे. इन केस ते नाही आले, त्यांना यायला नाही जमलं तर मी जाईन त्यांना भेटायला. उद्या सकाळी आहे, दुपारनंतर फ्री आहे. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा.